नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण महादेवांसंबंधित काही रहस्यमयी गोष्टी आहेत त्या जाणून घेणार आहोत. तर यामधली पहिली गोष्ट ती म्हणजे महादेव गळ्यात साप धारण का करतात? मैत्रिणींनो, महादेव जेवढे रहस्यमयी आहेत तेवढेच त्यांचे वस्त्र आणि आभूषणं विचित्र आहेत. संसारिक लोक या गोष्टीपासून दूरच राहतात. महादेव त्याच गोष्टी स्वतःजवळ बाळगतात. भगवान शिव एकमेव असे देवता आहेत जे गळ्यात साप धारण करतात. वास्तवामध्ये साप एक धोकादायक प्राणी आहे, परंतु तो कोणालाही विनाकारण दंश करत नाही. साप पारिस्थितिक तंत्राचा महत्त्वपूर्ण जीव आहे. लाईफ मॅनेजमेंट दृष्टिकोनातून पाहिल्यास महादेव गळ्यामध्ये साप धारण करून असा संदेश देतात की जीवनचक्रामध्ये प्रत्येक प्राण्याचे विशेष योगदान आहे, यामुळे त्या प्राण्याची तुम्ही कधीही हिंसा करू नये. दुसरी रहस्यमय गोष्ट ती म्हणजे महादेवांच्या हातामध्ये त्रिशूळ का आहे? त्रिशूळ हे भगवान शिवांचं मुख्य अस्त्र आहे. त्रिशूळाकडे पहा, तीन तीक्ष्ण टोक दिसतात तुम्हाला. तसं पाहिलं तर हे अस्त्र संहाराचं प्रतीक आहे, परंतु वास्तवात त्रिशूळामागे फार मोठा गूढ अर्थ दडला आहे. या जगामध्ये तीन प्रकारच्या प्रवृत्ती आहेत, रज, सत आणि तम. सत म्हणजे सत्यगुण, रज म्हणजे सांसारिक आणि तम म्हणजे तामसी अर्थात निशाचरी प्रवृत्ती. प्रत्येक माणसामध्ये या तिन्ही प्रवृत्ती आढळून येतात. फक्त या प्रवृत्तीचं प्रमाण प्रत्येकात वेगवेगळं असतं. त्रिशूळातील तीन टोक या तीन प्रवृत्तींचं प्रतिनिधित्व करतात. भगवान शिव आपल्याला असा संदेश देतात की या तिन्ही गुणांवर आपले नियंत्रण आहे. हा त्रिशूळ तेव्हाच उचला जेव्हा कठीण परिस्थिती असेल, तेव्हा या तिन्ही गुणांचा तुम्ही आवश्यकतेनुसार वापर करा. मैत्रिणींनो, तिसरी महत्त्वपूर्ण गोष्ट ती म्हणजे महादेवांना का विष प्यावं लागलं? तर समुद्र मंथनातून निघालेले विष हे भगवान शिव यांनी आपल्या कंठामध्ये धारण केलं होतं आणि विषाच्या प्रभावाने त्यांचा कंठ अतिशय निळा झाला होता आणि नीळकंठ नावाने ते प्रसिद्ध झाले होते. समुद्र मंथनाचा अर्थ आहे म्हणजे विचाराचं मंथन. मनामध्ये असंख्य विचार आणि भावना असतात, त्याचं मंथन करून चांगले विचार आपण आचरणात आणावे असा याचा अर्थ होतो.
मैत्रिणींनो, आपण जेव्हा आपल्या मनाचं मंथन करू तेव्हा सर्वात पहिले वाईट विचार बाहेर पडतील.
हेच विष असून हे वाईटाचं प्रतीक आहे आणि महादेवांनी हे आपल्या कंठामध्ये धारण केलेलं आहे. त्याचा प्रभाव आपल्या शरीरावर होऊ दिला नाही. त्याचप्रमाणे महादेवाचे विष प्राशन आपल्याला असा संदेश देते की वाईट गोष्टींचा प्रभाव आपल्यावर होऊ देऊ नये. वाईट गोष्टींपासून नेहमी आपण दूर राहावं. चे रहस्यमय गोष्ट ती म्हणजे महादेवांचे वाहन नंदी बैल का आहे? तर महादेवाचं वाहन नंदी आहे. बैल अत्यंत कष्टाळू प्राणी आहे आणि हा प्राणी शक्तिशाली असूनही अत्यंत शांत आणि भोळा आहे. महादेवसुद्धा परमयोगी, शक्तिशाली आणि परमशांत स्वभावाचे, तसंच एवढे भोळे आहेत ना की त्यांचं नाव भोलेनाथ सर्व जगामध्ये प्रसिद्ध आहे. महादेवांनी ज्या प्रकारे कामदेवाला भस्म करून त्यावर विजय प्राप्त केला होता, त्याचप्रमाणे त्यांचे वाहनसुद्धा कामी नाही. त्यांचं काम त्यांचे कामवासनेवर पूर्ण नियंत्रण राहते. या व्यतिरिक्त नंदीला पुरुषार्थाचं प्रतीक मानलं जातं, कारण खूप कष्ट करूनही बैल कधीही थकत नाही. हा प्राणी सतत आपले कर्म करत राहतो. याचाच अर्थ असा होतो की आपणही सदैव आपले कर्म करत राहावे. कर्म करत राहिल्यामुळे ज्याप्रमाणे नंदी महादेवांना प्रिय आहे, त्याप्रमाणे आपणही महादेवांची कृपा प्राप्त करू शकतो. पुढची रहस्यमय गोष्ट ती म्हणजे महादेवांच्या मस्तकावर चंद्र का आहे? महादेव भालचंद्र नावाने सुद्धा प्रसिद्ध आहेत. भालचंद्राचा अर्थ मस्तकावर चंद्र धारण करणारा. चंद्राचा स्वभाव शीतल असतो. चंद्राचा प्रकाश शीतलता प्रदान करतो. लाईफ मॅनेजमेंट दृष्टिकोनातून महादेव आपल्याला असा संदेश देतात की आयुष्यात कितीही मोठं संकट आलं तरी मन, बुद्धी शांत ठेवून कार्य करावं. बुद्धी शांत असल्यास कोणत्याही समस्येतून सहजपणे आपण मार्ग काढू शकतो.
रहस्यमय गोष्ट ती म्हणजे महादेवांना तीन डोळे का आहेत? मैत्रिणींनो, धर्मग्रंथानुसार सर्व देवतांना दोन डोळे आहेत, परंतु महादेवांना तीन डोळे आहेत. तीन डोळे असल्यामुळे यांना त्रिनेत्रधारी असं सुद्धा म्हटलं जातं. लाईफ मॅनेजमेंट दृष्टिकोनातून पाहिल्यास महादेवांचा तिसरा डोळा प्रतिकात्मक आहे. म्हणजेच काय, तर डोळ्यांचं काम आहे मार्ग दाखवणं आणि रस्त्यामध्ये येणाऱ्या अडचणींपासून सावध करणं. आयुष्यामध्ये विविध संकट येत राहतात, ते आपण लवकर ओळखू शकत नाही. अशा वेळी काय करावं, तर अशा वेळी विवेक आणि धैर्य एका उत्तम मार्गदर्शकाप्रमाणे आपल्याला योग्य आणि अयोग्य गोष्टींमधील फरक सांगतात. हा विवेक प्रेरणा रूपात आपल्यामध्ये असतो, फक्त तो जागृत करण्याची आपल्याला आवश्यकता असते. पुढची गोष्ट ती म्हणजे महादेवांचे संपूर्ण शरीरावर महादेव भस्म का लावतात?
तर आपल्या धर्मशास्त्रामध्ये सर्व देवी देवता अलंकार, वस्त्र, दागिने यांनी सुसज्जित असे दाखवले गेलेले आहेत. फक्त महादेवच असे आहेत मृगचर्म, हरणाचे कातडे गुंडाळलेले आणि भस्म लावलेले असतात. भस्म महादेवाचं प्रमुख वस्त्र आहे, कारण महादेवांचं संपूर्ण शरीर हे भस्मानं झाकलेलं असतं. संतांचं सुद्धा भस्म हेच एकमात्र वस्त्र आहे. अघोरी, संन्यासी आणि इतर साधू या शरीरावर भस्म लावून फिरतात. महादेवांच्या भस्म लावण्यामागचं वैज्ञानिक कारण आहे. भस्माचा एक विशेष गुण आहे. भस्म शरीरातील रोमांचित करणाऱ्या छिद्रांना बंद करतं. भस्म शरीरावर लावल्यानं गरमीमध्ये गरमी आणि थंडीमध्ये थंडी जाणवत नाही. भस्म त्वचासंबंधी रोगांमध्ये औषधाचं काम करत असतं. म्हणून भस्म धारण करणारे महादेव हा संदेश देतात की परिस्थितीनुसार स्वतःला बदलणं हा मनुष्याचा सर्वात मोठा गुण आहे. पुढची जी रहस्यमय गोष्ट आहे ती म्हणजे शिवलिंगावरती धोतरा का अर्पण करतात? तर धार्मिक मान्यतेनुसार महादेवांना भांगप्रेमी सांगण्यात आले आहे.
शिवचरित्रामध्ये विविध रोचक गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत, परंतु त्यामध्ये सामावलेल्या असाधारण संदेशांमुळेच महादेव पूजनीय असे आहेत. यामध्ये विशेषतः विषपान, बिल्वपत्र, धोत्रा यासारख्या कडवट सामग्री प्रिय असणं यामागचं एक शिकवण आहे. वास्तविकतेमध्ये सुखासाठी शक्तिसंपन्न होण्यासोबतच परोपकार, त्याग आणि संयम या गोष्टींद्वारे वाईट सवयी किंवा परिस्थिती स्वरूपातील कडवटपणा गोडव्यामध्ये बदलण्याची शिकवण आहे. याच कारणांमुळं शिवलिंगावर भांग, धोत्रा आणि रुटीनचं फूल यासारख्या विषारी गोष्टी विशेष मंत्राचा उच्चार करून अर्पण करणं शुभ मानलं गेलं आहे. या विशेष मंत्राच्या स्मरणानं अपयश स्वरूपातील दुःख समाप्त होऊन सुख आणि यशप्राप्ती होईल. धन्यवाद. आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.